नमस्कार मित्रांनो रामराम बघा ही पांढऱ्या पळसाचं कलम आणि पांढऱ्या पळसाचं झाड तर ह्याचे पानं बघा असे वरी आकाशाकडे असते जरा वरी तोंड करून थोडे असतात आणि ह्याचे बघा ह्याचे खून म्हणजे मित्रांनो बघा ह्या पळसाला दोन्ही पानाच्या कोण हे असे बारके काट्यासारखं राहतंय अंकूर ही खून त्याची थे। थे ही पानं बघून घ्या ह्या पानापाशी सध्या बघा इथं एक अशी राहते दुयकुन इथं काही इथं फुटलेलं राहतं पानाचे आकार बघून घ्या पानं हिरव्या गट गरडत आहे त्याचं लाकूड एक मित्रांनो पांढऱ्या प्रकारचं मध्ये टोकरल्यानंतर पांढरं येतं आणि याची बघा एक ओळख मला ह्या झाडाला दोन्ही पानं फुटले की इथं एक असं कोंबारा येतो काट्यासारखा दुईकल्या बाजूला आणि ह्या पांढऱ्या पळसाचं एक झाड आहे ह्याचे मित्रांनो लोक काय ते ज्याला माहिती त्यानं पानं तोडून येतात पानं ठोत नाहीत पानं ठोत नाही तर लॅमिनेशन करून पूजाला पानं ठोतेत आपल्या देहारीवर तिजोरीमध्ये ह्याचे पानं दिसले की नेऊन ठोत येतं त्याच्यामुळं पानं राहत नाहीत मित्रांनो ह्याचं बूड बघा काडी बघून घ्या काडी एकदम हिरवी आणि खाली पांढरी मध्ये पण एकदम हो का असं पांढरं निघतंय इथं आपण आता थोडं आहे ते एकदम पांढरं झाड आहे मध्ये हो का तर मध्ये बूड पण एकदम पांढऱ्या प्रकारचे पांढरे शिपट झाड निघतं मित्रांनो तर ही ब्रह्मऊ रक्ष मला तरी हरकत नाही मित्रांनो ब्रह्म वृक्ष आहे आणि हे घरामध्ये थोला तरी नेसतात सुख समाधानी जादूटोना रुगवित आहे नकारात्मक शक्ती होती नवकर शांती आणि स्वर्णविधीसाठी आपल्या एका गुरुने सांगितलं होतं ह्याचं मानगाटा एवढं जर बुड झालं त्या बुडाला एक ओबत छेद करून त्याच्यात लोखंडाची बेरिंगमधली गुळी जरी टाकली तर महिन्याची महिन्याला ती गुळी सोन्याची निघते असा एक चमत्कार सांगितला होता ते काय आपण करून बघितलं नाही आत्ताच झाडं आपल्याला भेटलेत झाडं आपल्याला पण भेटले नव्हते लई दिवस झालं आत्ता दोन तीन दिवसात एक दोन तीन झाडं भेटलेली आहेत ती बी आता ही एक जनल दोन झाडं द्यायची आहेत मुंबई आलेली येणारे ते आज न्यायला पंधरा ऑगस्टचं म्हणून आपण म्हणलं आज पंधरा ऑगस्ट महिना आठवा तारीख पंधरा वार शुक्रवार म्हणून आज म्हणलं एक व्हिडिओ काढून ठेवा झाड गेल्यानंतर परत काही भेटता येत लवकर नाही असं काही सांगता येत नाही मित्रांनो ते दोन झाडं आहेत आपल्याकडे सध्या आता जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा पांढऱ्या पळसाच्या झाडाचे उपयोग करून घ्या रोपं भेटतील आपले एक दोन चार रोपं राहिलेले आहेत तर तुम्हाला झाड ही येऊन घेऊन जावं लागल तर ही पुण्यामध्ये हडपसरच्या बाजूला मी राहिला आहे सोलापूर हवेला तुम्हाला इकडे येऊन हे झाड घेऊन जावं लागणार आहे हे झाड पार्सललाही पाठवायला येत नाही मित्रांनो कारण बरेच लोकं पार्सलला पाठवा पार्सलला येत नाही चांगलंही कमरं इतकं झाड आहे मित्रांनो गुडघ्या इतकं मांडे इतकं आणि ही झाड जात नाही झाड पारसाला पाठवून मरत आहे ते एकदम चांगल्या प्रकारे झाड आहे मित्रांनो बघा आज एक वातावरण थोडं पावसाचं झालेलं आहे जरा आबाळ भरून यायला लागले पण पाऊस यायचा एवढा काय अजून वान नाही पण आबाळ भरभर येते आहे ही म्हणून म्हटलं आज मस्त वातावरण आहे आणि व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचावा प्रत्येकापर्यंत दाखवा ही पांढऱ्या पळसाची ओळख आणि मित्रांनो ह्या झाडाला खाली एक कंद राहतो त्या कंदाची ओळख आहे खाली एक छोटा कंद राहतो ह्याला राम राम